नमस्कार, आज मी करते मस्तपैकी कच्च्या कैरीचं चटकदार आणि रसरशीत असं तक्कू. चवीला अतिशय सुरेख लागतं आणि कशाबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. अगदी तोंडाला चव आणणारं हे तक्कू. त्याकरता लागणारं साहित्य आहे दोन तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत मी या, एक वाटी गूळ, अर्धी वाटी दाण्याचं कूट, मोहरी, हिंग, हळद, मीठ आणि तिखट. प्रथम आपण कैरीची सालं काढून घेऊया. सगळी सालं काढल्यानंतर आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. मोठ्या किसणीने कैरी अशी ही किसून घ्यायची, बारीक किसणीने किसायची नाही. म्हणजे आपल्याला मोठ्या किसणीने किसल्यामुळे असा मोकळा असा छान किस तयार होतो तो. बघा, अशा प्रकारे हा किस असा मोकळा तयार झाला आहे. त्यात आता आपण कैरीमध्ये मीठ घालूया आणि दाण्याचं कूट घालू. मला दाण्याचं कूट थोडं कमी वाटतं म्हणून मी परत थोडंसं घातलं आहे दाण्याचं कूट. गूळ घालू, छान पिवळा धमक असा गूळ म्हणजे रंग पण आपला सुरेख येईल. तो सगळं आपण कैरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ विरघळला पाहिजे पूर्ण, त्याचे खडे राहता कामा नये गुळाचे. अशा प्रकारे आपला गूळ विरघळला आहे आणि रस त्याला छान सुटतो. वरतून आपण तिखट घातलं. फोडणी करू आता आपण. कडल्यामध्ये मी तेल घेते. तेल चांगलं तापलं की मग आपल्याला त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग हिंग आणि हळद घालायची. आता आपली ही खमंग फोडणी तयार झाली आहे, ती आपल्याला तिखटावरच ओतायची आहे. तिखटावर ओतली म्हणजे रंग पण सुरेख येतो आणि चव पण खूप छान लागते. अशा प्रकारे हे आपण फोडणी घालून तक्कू आता हलवून घ्यायचं आहे. मस्त आपलं हे तक्कू तयार झालं आहे. ते आता मी एका बॉलमध्ये काढून घेते आणि तुम्ही ही हे तक्कू अगदी पोळी, पराठा, पुरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तोंडाला पटकन चव आणणारं असं हे तक्कू खूपच छान लागतं. जर कोणाला खाण्याची काही इच्छा नसेल तर थोडंसं हे तक्कू खायला दिलं की अगदी जेवायची त्याची इच्छा होणारच. असं हे चटकदार तक्कू मस्तच लागतं. तुम्ही पण एकदा करून बघा आणि सांगा मला कसं झालं आहे ते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.